त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि असाच विकास त्यांनी या सातारा माझे रा- समीकरण, अगदी यशस्वी समीकरण, ते म्हणजे माननीय नामदार श्रीमंत छत्र माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र
Happy birthday.
चाल करूया. आणि आजच्या ज्याच्यासाठी हा अट्टाहास आहे त्या पाच ना सर, किती काढायचे? उद्घाटन करतो, एकदा जोरदार टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. आणि पाच चिठ्ठ्या काढायच्या आहेत. मला वाटतं आता कुठल्या भगिनीच्या नशिबात ती साडी आहे, ती पैठणी आहे. पाच साड्या काढलेल्या आहेत. आणि मंचावर त्याचबरोबर आपल्या सातारा शहरातील जे मान्यवर आहेत, अमोलदादा मोहिते असतील, त्यानंतर अविनाशदादा कदम असतील, त्यानंतर धनंजयदादा जांभळे असतील, फिरोजभाई पठाण असतील, विक्रमदादा पवार, मी मगाशीच बोलायचं राहिलं, विक्रमदादा पवार यांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती यायचंय. विक्रमदादा पवार आणि ते असलेल्या सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनांनी स्वागत आहे. पहिलं नाव आहे, तुम्हीच घ्या.
पहिले पहिलं बक्षीस आहे सौ रुपाली अक्षय काळे, मंगळवार पेठ सातारा यांना पहिलं बक्षीस लागलेलं आहे. त्याचबरोबर दुसरं चिठ्ठी निघाली आहे शारदा कैलास हादगे, मंगळवार पेठ सातारा. शारदा कैलास हादगे. त्याचबरोबर तिसरी चिठ्ठी निघाली आहे अलका बजरंग कदम, अलका बजरंग कदम.
स्टेजवर या, ज्यांची नावं घेतली जातात त्यांनी स्टेजवर या.
त्याचबरोबर चौथी चिठ्ठी जी आहे ती सौ रेश्मा संजय भोसले, केसकर कॉलनी. सौ रेश्मा संजय भोसले, केसकर कॉलनी. त्याचबरोबर शेवटची आणि पाचवी चिठ्ठी जी आहे ती अश्विनी रोहन नावडकर, चिमनपुरा पेठ. अश्विनी रोहन नावडकर ही शेवटची पाचवी चिठ्ठी निघाली.
पाच नशीबवान.
भगिनींना आदरणीय बाबांच्या हस्ते आपण त्यांना साडी देऊन त्यांचा सन्मान करतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. या पाचही.